नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय अतिशय मस्त आंबट गोड चवीची दुपारच्या जेवणाची रंगत वाढवणारी ताकाची कढी. अतिशय मस्त तयार होते. घरातल्याच सगळ्या मोजक्या साहित्यापासून आपण या कढीला फोडणी देतोय आणि मेन म्हणजे कढीला फोडणी देताना कढी फाटू नये यासाठी महत्त्वाच्या टिप्स असतात, तर त्या सांगेनच मी तुम्हाला. पण कढी तयार झाल्यानंतर लगेचच कशी ओळखायची आणि गॅस कधी बंद करायचा अशा बारीक सारीक टिप्स असतात ज्यामुळे कढी एकदम परफेक्ट तयार होते, ती बिघडत नाही. तर या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कढी तयार करण्यासाठी अर्थातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे ताक. तर हे घरी तयार केलेलं ताक आहे, म्हणजे लोणी काढल्यानंतर जे ताक शिल्लक राहतं ते आपण इथे वापरतोय. साधारणपणे अर्धा लिटर एवढं हे ताक असेल. तर घरी तयार केलेलं असल्यामुळे बघू शकता किती क्रीमी आहे आणि याच्यामध्ये लोण्याचे थोडे थोडे कण पण आहेत. तर हे ताक असंच प्यायला पण खूप छान लागतं आणि कढी तर याची अप्रतिम होतेच. सो आता तुमच्या चॉईसवर आहे, तुम्ही असं ताक वापरू शकता किंवा घरचं दही घ्या किंवा विकतचं दही घ्या आणि त्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी ॲड करून मग त्याचं ताक बनवलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे दीड पळी तेल. तर तेल चांगलं गरम होऊ द्या आणि मग गॅस कमी करा. आणि आता याच्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा मोहरी टाकतोय. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकतोय. जिरे पण छान फुलले पाहिजेत. यामध्येच आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून ॲड करतोय. सोबतच चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून ॲड करतोय आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि अर्थातच दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. तर आता या सगळ्या गोष्टी आपण एक ते दीड मिनिटासाठी मस्त कमी गॅसवरच परतून घेऊयात. तर कढीपत्ता शेवटीच ॲड करायचा जेणेकरून तो लवकर करपत नाही. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण ॲड करतोय अर्धा इंच आल्याची पेस्ट. तर आल्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत मस्त हे परतून घ्या. आणि आत्ता फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर पण आपण ॲड केलेली आहे आणि उरलेली आपण नंतर कढीमध्ये टाकणार आहोतच. तर बघा दोन मिनिटांमध्येच अतिशय मस्त खमंग अशी फोडणी तयार झाली. आता लगेचच आपण यामध्ये जे ताक आहे ते सगळं ओतून घेऊयात. आता तुम्ही गॅस थोडासा वाढवू शकता, मध्यम करायचा आहे आपल्याला गॅस आणि कंटिन्यू अशा पद्धतीने हलवत किंवा सतत ढवळत आपल्याला ही कढी छान मोहर येईपर्यंत शिजवून घ्यायची. तर मोहर हा माझ्या आईचा शब्द आहे आणि ही रेसिपी पण तीच बनवते बाय the way. तर मोहर म्हणजे काय, तर या कढीला ना आपल्याला उकळी अजिबात काढायची नसते, पण ज्या स्टेजला या कढीला भरभरून वाफा येतील त्यावेळी समजायचं की आपली कढी तयार आहे आणि त्या स्टेजलाच मोहर येणं असं म्हणतात. आणि अशा प्रकारे मोहर आल्यानंतर जर तुम्ही कढी अजून उकळवत बसलात किंवा त्याला उकळी येऊ दिली तर कढी फाटलीच म्हणून समजा. सो मोहर आला की गॅस लगेच बंद करायचा.
तर इथे बघू शकता अजूनही कढी आपली तयार होतीये, मोहर वगैरे आलेला नाहीये. पण आता लगेचच आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे साखर ॲड करतोय. मस्तपैकी हे हलवत राहायचंय, कंटिन्यू हलवायचंय, तरच कढी व्यवस्थित तयार होते. जर तुम्ही हलवण्याची प्रोसेस बंद केली तर कढी कुठल्याही स्टेजला फाटू शकते. तर बघू शकता सुरुवातीपासून आत्तापर्यंत सहा ते सात मिनिटे झालेली आहेत आणि आपण मध्यम गॅसवरतीच ही कढी सतत हलवत राहतोय आणि आता याला ना वाफा यायला सुरुवात झालेली आहे. आणि अजून एक खूण म्हणजे या पातेल्याला बघू शकता आतल्या बाजूने पांढरट लेअर साचायला लागली की नाही, म्हणजे ज्यावेळी आपण कुठल्याही डाळीची आमटी बनवतो त्यावेळी त्या आमटीला फेस यायला लागतो ज्यावेळी ती तयार व्हायला लागते. तसंच इथे पण असतं, कढी तयार व्हायला लागली की त्याला फेस यायला लागतो आणि त्या फेसाचा थर पातेल्याच्या आतमध्ये साचतो. सो यावरून पण तुम्हाला समजतं की कढी तयार होत आलेली आहे. तर मग काय, याला छान वाफा यायला लागल्या की गॅस बंद करायचा आणि कढी तयार आहे. तर याला उकळी अजिबात काढायची नाही. जर तुम्ही अजून याला उकळवत बसलात तर कढी फाटू शकते. तर आता सगळ्यात शेवटी याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे आणि मग आपण ती सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आपली अतिशय मस्त आंबट गोड चवीची आणि दुपारच्या जेवणाची रंगत वाढवणारी, जिभेला चव आणणारी अशी ही मस्त कढी तयार आहे. नक्की करून बघा ही रेसिपी. आणि कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटेनच मी नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy. आणि हो, असेच छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवर फ्रीमध्ये बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा रेग्युलर अपडेट्ससाठी.